तुम्ही कुठलीही गोष्ट करत असाल आयुष्यात, तर एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा की तुमच्या आसपास जे लोक आहेत ते जर तुम्ही जी गोष्ट करता त्या गोष्टीवरून तुम्हाला जर का निगेटिव्ह बोलत असतील, तुम्ही जी काही गोष्ट करत असाल त्याबद्दल ते म्हणत असतील की यार हे नाही होऊ शकत, हे खूप अवघड असते यार, अशा पद्धतीने निगेटिव्ह गोष्ट तुम्हाला जर जास्त ऐकायला आल्या तर तुम्ही त्या गोष्टीबद्दल निगेटिव्ह होत जाता. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे पॉझिटिव्ह लोक असतात ते तुम्हाला पॉझिटिव्ह करतीलच का नाही हे नाही सांगू शकत, पण निगेटिव्ह लोक मात्र तुम्हाला 100% निगेटिव्ह करतील. त्यामुळे हे जे निगेटिव्ह लोक आहेत ना तुमच्या आयुष्यात, यांच्यापासून नक्की दूर राहा थोडं. हे लोक तुम्हाला निगेटिव्ह करतील आणि तुम्ही त्या यशापर्यंत आयुष्यात कधी पोहोचू नाही शकत. असे 2-3 लोक तुमच्याजवळ असले पाहिजे की जे तुम्हाला पॉझिटिव्ह नेहमी बोलत असतात. तुम्ही कुठलीही गोष्ट सांगितली की त्यामधले ते पॉझिटिव्ह गोष्टी काढून तुम्हाला सांगतील की नाही हे चांगलं आहे, त्यामध्ये तुम्हाला नेहमीच सपोर्ट करतील. त्यामुळे लक्षात ठेवा, निगेटिव्ह लोकांपासून दूर राहायचं आणि असे 2-3 पॉझिटिव्ह लोक तुमच्या जवळ ठेवायचे जे तुम्हाला नेहमी सपोर्ट करतील.